ठरलं तर मग या मालिकेच्या चार मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रात्री झोपताना सायलीला खोकला लागलेला असतो, तेव्हा अर्जुन हा सायलीला विचारतो, मी सायली, तुम्हाला सर्दी झाली आहे का? तेव्हा सायली बोलते, हो, मला थोडी सर्दी झाली आहे आणि गळा देखील खवखव करत आहे. आणि तेव्हा अर्जुन हा सायलीच्या जवळ येतो आणि तो तिचा हात पकडून तिला उठवण्याचा प्रयत्न करतो आणि सायली बोलते, सर हे तुम्ही काय करत आहात? आणि सायलीचा हात पकडल्यानंतर अर्जुनच्या लक्षात येते की तिला ताप देखील आला आहे आणि तो बोलतो, हे काय मिस सायली, तुम्हाला तर ताप देखील आला आहे. असे बोलून तो तिला उठून बेडवर बसवतो आणि तो तिच्यासाठी हळदीचे गरम दूध घेऊन येतो आणि बोलतो, चल बायको, लवकर हळदीचे गरमागरम दूध पे. आणि समोर कोणी नसताना देखील अर्जुनने सायलीला बायको म्हणून आवाज दिल्यामुळे सायली ही अतिशय गोंधळून जाते. तर अर्जुनला देखील त्याची चूक लक्षात येते आणि तो देखील आपली नजर चोरण्याचा प्रयत्न करतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये खोट्या नवरा बायकोच्या नात्यामधून कशाप्रकारे प्रेम निर्माण होणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.